Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी CAP RAUND 3 साठी म्हणजे BEd CAP RAUND 3 साठी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे, ज्यांच्या चुका झालेल्या होत्या, मेथड चुकलेली होती किंवा ज्यांच्या कास्ट चुकलेली होती, ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नव्हती, पोचपावती नव्हती, अशा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मग या रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची पुढची प्रोसेस काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अल्फाबेटिकल जी लिस्ट लागली होती, प्रोव्हिजनल लिस्ट लागलेली होती. या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये आपल्या जर काही त्रुटी असतील किंवा not consider दाखवत असेल किंवा इतर ज्या बाबी असेल त्यामुळे त्या त्रुटी दाखवल्या असेल, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना त्रुटी दुरुस्त करण्यासाठी 12 ते 13 तारीख होती आपली. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी एडिट करून तुम्हाला त्या सर्व चुका ज्या आहेत त्या दुरुस्त करायच्या होत्या. आणि त्यानंतर जी आहे ती म्हणजे फायनल मेरिट लिस्ट. तर फायनल मेरिट लिस्टची जी तारीख आहे ती तारीख आज आहे विद्यार्थी मित्रांनो, 16 तारखेला, म्हणजे आज सायंकाळी 5 वाजता नंतर आपली फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नाव असणार आहे किंवा ज्यांनी त्रुटी दुरुस्त केलेल्या आहे त्याच विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नाव असणार आहे, कोणत्याही त्या ठिकाणी चुका नसणार अशा विद्यार्थ्यांचं त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव असणार आहे. आणि या फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे अशाच विद्यार्थ्यांना कॉलेज ऍड करण्यासाठी किंवा कॉलेज त्या ठिकाणी दाखवण्यासाठी किंवा कॉलेज प्रिफरन्स देण्यासाठी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. इतर ज्या विद्यार्थ्यांनी चुका पुन्हा केल्या असतील किंवा त्यांनी मेथड चुकली असेल किंवा इतर ज्या बाबी झाल्या असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा संधी मिळणार नाही. मग अशा विद्यार्थ्यांना जर संधी मिळाली नाही तर त्यांना संधी कधी मिळणार आहे? तर चौथ्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे आणि त्या इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश करायचा आहे. एक लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की आता जे प्रेफरन्स द्यायची जी वेळ येणार आहे त्यावेळेला सुद्धा आपल्याला आपला स्कोअर पाहून तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. आणि आज मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर कन्फर्म समजायचं आहे की आपण तिसऱ्या राऊंडसाठी आपण लायबल आहोत, पात्र आहोत. जर तुमचं नाव नसेल, ज्या विद्यार्थ्यांचं नाव नसेल तर हे समजून घ्यायचं आहे की आपण तिसऱ्या राऊंडसाठी पात्र नाहीत. त्यामुळे आपण केलेली चूक जी आहे ती आता कोणीही मान्य करणार नाही. आपल्याला चौथ्या राऊंडसाठी संधी मिळणार आहे तर त्यावेळेला चौथ्या राऊंडचा तुम्ही त्या ठिकाणी आपलं फॉर्म भरायचा आहे किंवा इतर ज्या बाबी आहेत त्या करायच्या आहेत. पुढील जी प्रोसेस असणार आहे ते आपण या ठिकाणी आपल्या चॅनलला कायमस्वरूपी अपडेट सांगत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण ही जी अपडेट आहे ही अपडेट फक्त प्रवेशापुरतीच मर्यादित नाही तर वसतिगृहाचं सुद्धा आणि प्रवेश प्रक्रियेसंदर्भात घेण्यात येणारी किंवा कॉलेजकडून करण्यात येणारी आपली लूट जी आहे ती सुद्धा थांबवण्यासाठी आपण तत्पर आहोत, काम करतो आहे. त्यामुळे आपण 40,000, 50,000, 60,000 रुपये एवढी कॉलेजला फीज न देता जे SC आणि ST विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की कारण आपल्याला 100% scholarship असल्यामुळे कोणत्याही कॉलेजला फीज देणं ही आपली चूक असणार आहे. त्यामुळे त्या संदर्भातले काही GR असेल, शासन निर्णय असेल, हे सुद्धा आपल्याला कायमस्वरूपी आपण मदत करत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आज जी काही मेरिट लिस्ट लागणार आहे ते समजून घ्यायचं आहे. त्या मेरिट लिस्टमध्ये आपले सर्वांचे नाव आले तर आपण प्रिफरन्स कसे द्यायचे या संदर्भात सुद्धा पुन्हा माहिती देऊ आपण. आणि याच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.